भूसंपादन सुधारणा अधिसूचना अद्याप न काढल्याने माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला. सदर आवाज आज शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता त्यांनी ही मागणी केली. भूसंपादन अधिनियम दोन हजार चौदाच्या कलम एकोणीसमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. मात्र या संदर्भात अजूनही प्रशासकीय पातळीवर अधिसूचना काढण्यात आलेली नाही. त्यामुळे जमीनधारकांनाही त्यांचे पैसे मिळवण्यासाठी न्यायालयाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. तसेच जमीनधारकांना योग्य वेळी पैसे न दिल्याने त्यांच्या नियमानुसार व्याजासकट पैसे द्यावे लागत आहेत. त्यामुळे शासनाचं कोट्यवधीचं नुकसान होत आहे. याला जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यावर सरकार कारवाई करणार का व अधिवेशन संपताच पुढील सात दिवसात यावर दुरुस्तीबाबत अधिसूचना काढणार का, असा प्रश्न आमदार प्रकाश सोळंके यांनी विधानसभेमध्ये आज उठवला.
शासन निर्णय प्रकल्पासाठी भूसंपादन करते, शासन लोकहितकारी निर्णय घेते, परंतु अधिकारी वर्ग त्याच्या अंमलबजावणीस कसे अडथळे आणतात याचे एक उत्तम उदाहरण आहे.
रेग्युलर कामकाजच होणार आहे.
भूसंपादन अधिनियम दोन हजार तेरा हा एक एक चौदा रोजी अंमलात आल्याच्या दिनांकास राज्यात प्रलंबित असलेल्या भूसंपादन प्रकरणात मोबदल्याची निश्चिती करणार करण्यासाठी कोणता दिनांक विचारात घ्यावी याकरता महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे उपस्थित केलेल्या प्रश्नासाठी दिनांक एक एक चौदा ही विचारात घेण्याबाबत सव्वीस दहा पंधरा रोजी देशातील सर्व राज्य व केंद्र शासनाला निर्देश दिलेले आहेत. त्यावरती राज्य सरकारनं विधी व न्याय विभागाचे अभिप्राय घेऊन ऑगस्ट अठरा आणि मार्च एकोणीस मध्ये केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करण्याचा निर्णय घेऊन तो केवळ एका साध्या पत्रान्वये राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात आला.
दोन नंबरची रेग्युलर कामकाजात होणार आहे. मुश्रीफ साहेबांची आहे ना? मुश्रीफांची आहे. आता नाही होणार.
ते लवकरात लवकर म्हणजे अधिवेशन संपल्यापासून सात दिवसाच्या आत शासनाने घेतलेल्या निर्णयाची वैधानिक व परिणामकारक अंमलबजावणीसाठी नियम दुरुस्तीसाठी प्रलंबित असलेली औपचारिक कारवाई हे शासन पूर्ण करणार का आणि या विलंबास जबाबदार असलेल्या अधिकारा अधिकाऱ्यामुळं शासनाचं जे करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे, व्याज द्यावं लागतंय, त्याच्यावरती ही जबाबदारी शासन टाकणार का?